चालकाचा ताबा सुटल्याने स्पिरिटचा टँकर पलटी झालाय. देवळाली प्रवरातील त्या वस्तीवरील नागरिक भीतीच्या सावटाखाली. श्रीगोंदा येथून कानेगाव तालुका कोपरगाव येथे स्पिरिट घेऊन जाणारा टँकर चालकाचा गाडीवरून ताबा सुटल्याने देवळाली प्रवरा येथील राहुरी फॅक्टरी श्रीरामपूर रस्त्यावर शेतकरी वस्तीजवळ पलटी झालाय. टँकर मधून मोठ्या प्रमाणात स्पिरिट गळती झाली. देवळाली प्रवरा नगर पालिकेच्या अग्निशमन विभागाने पाण्याचा मारा करून स्पिरिटची तीव्रता कमी केल्याने मोठा अनर्थ टळलाय. श्रीगोंदा येथून कानेगाव कोपरगाव येथे राहुरी फॅक्टरी श्रीरामपूर रस्त्याने स्पिरिट घेऊन जाणारा टँकर चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने शेरकर वस्ती येथे रस्त्याच्या कडेला टँकर पलटी झालाय. टँकरमधील स्पिरिटची गळती सुरू झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. देवळाली प्रवरा नगर पालिकेच्या अग्निशमन विभागात पाचारण करण्यात आले. अग्निशमन विभागाने प्रमुख गोपाल भोर यांच्या मार्गदर्शनाखाली अशोक पंडित बबन दिवे यांनी टँकरमधील स्पिरिटच्या गळतीवर पाण्याचा मारा करण्यात आला. त्यानंतर जवळच राहणाऱ्या नागरिकांनी सुटकेचा श्वास टाकला. या अपघातात टँकर चालक अमोल साबळे यास डोक्याला मार लागला असून अपघातास्थळी रुग्णवाहिका चालक रवींद्र देवगिरे यांनी जखमी चालकास रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. अपघातानंतर राहुरी पोलीस ठाण्यातून होमगार्ड अनिल कदम, शरद कोबरणे यांना पाठवून वाहतूक सुरळीत करण्यात आली. प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri.